सभागृहामध्ये rummy खेळणं आणि शेतकऱ्यांविरोधात सातत्याने वादग्रस्त वक्तव्य करणं कृषीमंत्री कोकाटेंना भोवण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार कोकाटेंकडचं कृषी खातं काढून घेण्याचा विचार सुरू असल्याचं समजतंय. सूत्रांच्या माहितीनुसार कोकाटेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी होणार नाही, पण त्यांच्या कृषी खात्यावर मात्र कुऱ्हाड पडू शकते. उपमुख्यमंत्री ajit pawar आणि राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष sunil tatkare याबाबत निर्णय घेण्याच्या विचारात आहेत अशी माहिती आहे. दरम्यान कालच्या पत्रकार परिषदेनंतर कोकाटे आज अजित पवारांची भेट घेणार होते, पण ajit pawar आज पुण्यातच थांबणार असल्यानं ही भेट झालेली नाही. दुसरीकडे कोकाटेंनी एकामागून एक वादग्रस्त वक्तव्यांचा आणि कारनाम्यांचा धडाका लावलेला असताना ajit pawar मात्र अजूनही त्यावर गप्प असल्याचंच दिसतंय. vidhan parishad rummy खेळतानाचा video समोर आल्यावर कोकाटेंविरोधात चौफेर टीका सुरू झाली. त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी लावून धरली, पण कोकाटे मात्र बधायला तयार नाहीयेत. उलट त्यांनी पत्रकार परिषदेत सरकारवरच भिकारी असल्याचं वक्तव्य करून नव्या वादाला जन्म दिला. कोकाटेंच्या या कारनाम्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. उपमुख्यमंत्री eknath शिंदेंनीही आपलं मत यावर व्यक्त केलंय, पण ajit pawar मात्र यावर अजून बोलायला तयार नसल्याने यामागचं गौड बंगाल काय आहे असा प्रश्न आता विचारला जातोय.
विधान भवनामध्ये ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे. साधारणपणे एखादे वेळेस असं होतं की तुम्ही कागदपत्र वाचता, बाकी गोष्टी वाचता, पण rummy खेळतानाचा video हा काही निश्चितच योग्य नाही.
जे काही प्रकार सुरू आहे त्या बाबतीमध्ये त्यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्या बाबतीमध्ये योग्य ते सगळं जे काय त्याची पडताळणी होईल, दूध का दूध पाणी का पाणी होईल. तर मला वाटतं ते मंत्री महोदयांनी बोलू नये, बोलले असतील तर बोलू नये.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.
दरम्यान कोकाटेंबाबतचा निर्णय अजित पवारच घेतील असं राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी म्हटलंय.
त्यांची सरकारबद्दलची असलेली विधानं ही अनुचित आहेत. मला असं वाटतं की आज दादा मंत्रालयामध्ये असतील, ते राष्ट्रीय अध्यक्षही आहेत, विधिमंडळ पक्षाचे नेते आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, ते या संदर्भात त्यांच्याशी बोलतील किंवा त्या संदर्भातली काय असेल भूमिका ते त्या ठिकाणी व्यक्त करतील. तुमच्या सर्वांची जबाबदारी आहे की आमची सगळी विधानं ही शेवटी समयोचित त्या ठिकाणी असली पाहिजे.
दुसरीकडे कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी लावून धरली आहे. एक वेळ तुम्ही कृषी मंत्री व्हा पण कोकाटेंचा राजीनामा घ्या असा सल्ला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार rohit पवारांनी दिला. तर devendra fadnavis हे सर्वात लाचार मुख्यमंत्री असल्याचा हल्लाबोल केलाय काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी.
तुम्ही शेतकऱ्याला भिकारी म्हणलात, तुम्ही सरकारला भिकारी म्हणलेला आहात, त्यामुळे जे काय तुम्ही केलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला राजीनामा हा द्यावाच लागेल. तुमचे नेते या बाबतीत काय करतात हे मात्र त्या ठिकाणी बघावं लागेल. पण दादांना मला विनंती करायची, एकतर यांचं खातं बदला, तिथं दुसऱ्या चांगल्या व्यक्तीला तिथं तुम्ही द्या, नाहीतर तुम्हीच स्वतः कृषी विभागाची तिथं जबाबदारी घ्या, अशी विनंती अजितदादांना तिथं करतो.
आता मंत्र्यांनी काय केल्यानंतर मग त्याचं फक्त खातं बदलायचं, हा नवीन पॉईंट मला वाटतं आता या ठिकाणी आलेला आहे. महाविकास आघाडीच्या काळामध्ये, काँग्रेसच्या कालावधीमध्ये ज्या ज्या मंत्र्यांवर त्या ठिकाणी ठपका ठेवण्यात आला त्यांनी राजीनामा दिला.
मंत्र्यांचा राजीनामा घेण्याची हिंमत devendra fadnavisांमध्ये नाही. एक वास्तविकता ही devendra fadnavisांच्या वाट्यावर आलेली आहे. ते काहीही करू शकत नाही, कोणाला मंत्रिमंडळातून काढू शकत नाही, कोणावर क-, कोणत्याच स्वरूपाची ॲक्शन करू शकत नाही, कारण ते अत्यंत महाराष्ट्राच्या इतिहासातले लाचार असे मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या पक्षाचे एकशे पस्तीस आमदार जरी असले तरी ते कोणताही निर्णय हा घेऊ शकत नाही.
दरम्यान मंत्री माणिकराव कोकाटे प्रकरणी विधिमंडळ ॲक्शन मोडवर आलंय. विधिमंडळातल्या अधिकाऱ्यांनी आता सभागृहाची रेकी केली आहे. माणिकराव कोकाटेंचा video नेमका कोणी कॅमेरामध्ये कैद केला या संदर्भात रेकी करण्यात येते आणि हाच तो video आहे जो व्हायरल झालेला आणि त्याच्यानंतर नवा वाद निर्माण झाला आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर विधिमंडळातल्या अधिकाऱ्यांनी आता पावलं टाकायला सुरुवात केली आहे.